दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत जनतेला दिलेला शब्द केला पूर्ण. प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. chandrapur जिल्ह्यातील MUL येथे पदविका अभियांत्रिकी शासकीय तंत्रनिकेतन सुरू करण्यासाठीच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. माजी मंत्री आमदार sudhirmungantiwar यांनी दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत MUL येथील जनतेला दिलेला शब्द पूर्ण केला असून त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश प्राप्त झाले आहे. हा आनंद उत्सव साजरा गांधी चौक MUL येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने फटाके फोडून करण्यात आला.
chandrapur जिल्ह्याचे विकास पुरुष आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अथक प्रयत्नातून MUL शहर आणि तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय MUL शहरात मंजूर झाल्याबद्दल MUL शहराच्या वतीने भाऊंचं खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. धन्यवाद.
अ, भाऊंनी नेहमीच दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. तसंच MUL तालुक्यासाठी त्यांनी शासकीय तंत्रनिकेतन कॉलेज आणायचं हा शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज पूर्ण केलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय संमत झाला आणि म्हणूनच मूलवासीय जनता ह्या गोष्टीवर आनंदित झालेली आहे आणि खुशीने त्यांनी आज इथे गांधी चौकात येऊन फटाके फोडलेले आहेत. अ, भाऊंचं म्हणणं असंच की मी जे बोलतो ते करतो आणि म्हणतात ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, त्याचप्रमाणे माननीय सुधीर भाऊंचं व्यक्तिमत्व आहे. सुधीर भाऊ आगे बढ़ो, सुधीर भाऊ आगे बढ़ो, सुधीर भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. दिला शब्द, दिला शब्द, दिला शब्द. एकच भाऊ, एकच भाऊ.
मोदी असेल, मोदीचा बाप असेल,
दिला शब्द, दिला शब्द. सुधीर भाऊ आगे बढ़ो.